नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. लिलाव सकाळचा आहे, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दहा वाजेचा टाईम आहे सकाळी, वार मंगळवार. आवक साडेतीन हारी झालेले आहेत. चला तर बघूया आजचे बाजार भाव. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मला कलरमध्ये पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे मित्रांनो. रिक्षा मारला माल मित्रांनो, सॉरी पिकअप मारलं. दादा कांदे का भाव गेले?
तेराशे सोळा.
तेराशे सोळा रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
मस्की.
मस्की विरगाव.
हा.
नाव काय म्हटले?
अशफाक शेख.
शेख. दादा मस्कीहून आलेत. तेराशे सोळा रुपये गेलेले आहेत. भाव बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे मित्रांनो. तेराशे सोळा रुपये गेलेले आहेत. बिस्किट कलर मधला माल मित्रांनो, गोल्टा गोल्टा माल आहेत, गोल्टी मिक्स.
त्याच्यामध्ये भरणाऱ्यांना दगड बी टाकले.
दादा कांदे का भाव गेले?
अकराशे अठ्ठावन्न.
अकराशे अठ्ठावन्न, अकराशे अठ्ठावन्न रुपये गेले मित्रांनो.
अठ्ठावन्न.
बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. गोल्टी मिक्स मीडियम गोल्ट्यामध्ये बिस्किट कलर.
अय!
काय भाव झाले? बाराशे
गाडी तिकडे देणार आहे.
बाराशे रुपये गेलेले आहेत मित्रांनो. मीडियम गोल्ट आहे बिस्किट कलर मध्ये बाराशे रुपये.
हे बाराशे रुपये हे.
काय भाव झाले?
बारा साठ.
बारा साठ. बाराशे साठ रुपये गेलेले आहेत मित्रांनो. साठ ते पासष्ट साईज आहेत बिस्किट कलर मध्ये, बाराशे साठ रुपये. भाव काय झाले?
बारा नव्वद.
बाराशे नव्वद. बाराशे नव्वद रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता, गोल्टी मिक्स आहे. बाराशे नव्वद, पासष्ट साईज आहेत, बाराशे नव्वद रुपये कलर मध्ये, बिस्किट कलर मध्ये मित्रांनो. गोल्टा माल आहेत, मीडियम गोल्टा. क्वालिटी बघू शकता. दादा कांदे काय भाव झाले?
एक हजार चौऱ्याहत्तर.
एक हजार चौऱ्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. एक हजार चौऱ्याहत्तर रुपये. गोल्टा मिक्स आहे गोल्टीमध्ये, एक हजार चौऱ्याहत्तर रुपये. मीडियम गोल्टा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, बिस्किट कलर मध्ये मीडियम गोल्टा. भाव काय झाले?
बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याहत्तर. भाव द्या, टोकन द्या ना.
बाराशे पंच्याहत्तर.
बाराशे पंच्याऐंशी रुपये गेलेले आहेत मित्रांनो. बाराशे पंच्याऐंशी. कुठला कांदा?
गोदेगाव.
गोदेगाव. नाव काय म्हणले?
विजय कोळशे.
विजय गोळशे. ओके.
चारशे पंचावन्न.
चारशे पंचावन्न. मीडियम गोल्टमध्ये मित्रांनो, गोल्टी मिक्स चोपड्यामध्ये चारशे पंचावन्न रुपये. सुपर क्वालिटीच माल मित्रांनो, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. भाव काय झाले?
तेराशे आठ.
हा, तेराशे आठ.
तेराशे आठ.
तेराशे आठ रुपये गेलेले आहेत मित्रांनो. कुठला कांदा? वैजापूर. दादा वैजापूर आले. तेराशे आठ रुपये गेले. भावपट्टी ना टोकन. तेराशे आठ रुपये गेलेले आहेत.
बाराशे सत्तावीस.
काय भाव झाले?
बाराशे सत्तावीस.
बाराशे सत्तावीस. बाराशे सत्तावीस रुपये गेलेले आहेत बिस्किट कलर.
मीडियम गोल्ट आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्टा काय भाव झाले?
बाराशे बावन्न.
बाराशे बावन्न. बाराशे बावन्न रुपये गेलेले आहेत. कुठला आहे कांदा? वैजापूर. बाराशे बावन्न रुपये गेला. काय भाव झाले?
तेरा सव्वीस.
तेराशे सव्वीस रुपये. तेराशे सव्वीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, कलरमध्ये तेराशे सव्वीस रुपये. पा पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत. तेराशे सव्वीस रुपये. कुठला कांदा? वैजापूरहून चालेल दादा. ओके, धन्यवाद. काय नाव म्हटलं?
राजेंद्र गायकवाड.
राजेंद्र गायकवाड. गायकवाड पाटील आहेत.
चांगला घ्या ना.
तेराशे सव्वीस रुपये. सव्वीस आहेत ना? ओके, तेराशे सव्वीस. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये मीडियम गोल्ड आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. ट्रॅक्टर मारला आहे बिस्किट कलरमध्ये. हे काय भाव झाले? बाराशे पंचेचाळीस. बाराशे पंचेचाळीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो कांदा. कुठला कांदा? गोदेगाव. चोपडा माल आहेत. क्वालिटी बघू शकता चोपडा मालाची. मीडियम गोल्डमध्ये चोपडा. दादा, कांदे काय भाव झाले? पाचशे रुपये. पाचशे रुपये गेलेले आहेत. चोपडा कांदा डागी पाचशे रुपये. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, गोल्टीमध्ये गोल्टी मिक्स आहेत कलरमध्ये. दादा, कांदे काय भाव झाले?
बाराशे एक्क्याऐंशी.
बाराशे बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलं.
एक्क्याऐंशी.
भावपट्टी द्या ना. बाराशे एक्क्याऐंशी रुपये गेलेले. बाराशे एक्क्याऐंशी रुपये. भाव काय झाले?
भाऊ अकरा सोळा गेले ना.
अकराशे सोळा रुपये गेलेले आहेत मित्रांनो.
आज रिवाज आहे भाऊ.
मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलरमध्ये.
भाऊ आज रिवाज आहे.
अकराशे सोळा रुपये. किती?
बाराशे अडुसष्ट.
बाराशे अडुसष्ट. गोल्टा मिक्स आहे मित्रांनो, साठ पर्यंत साईज आहेत. बाराशे अडुसष्ट. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, मीडियम गोल्टा ट्रॅक्टर मारला, बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, गोल्टी मिक्स आहे. काका, कांदे आपले आहे का? भाव काय झाले?
बारा बावीस.
बाराशे बावीस.
बावीस.
बाराशे बावीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो. भाव बघू शकता, बाराशे बावीस. कुठला कांदा? कुठला आहे? वैजापूर आले. नाव काय म्हटले?
रामदास किसन खैरनार.
खैरनार. ओके दादा, वैजापूर आले. बाराशे बावीस रुपये गेलेले आहेत. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहेत. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. काय भाव झाले?
बाराशे पंचावन्न.
बाराशे पंचावन्न. कुठला कांदा? हा, गोदेगाव. बाराशे पंचावन्न रुपये गेलेले आहेत मित्रांनो. गोदेगावून आले दादा. कलरमध्ये मित्रांनो, सा साठ ते पासष्ट साईज आहेत कलरमध्ये. डबल पत्ती माल आहेत. हे काय भाव झाले?
तेराशे बावीस.
तेराशे बावीस. कुठला कांदा? गोदेगाव. तेराशे बावीस रुपये गेलेले आहेत मित्रांनो. तेराशे बावीस. समक आहे मालाला मित्रांनो, मीडियम गोल्ड आहेत समक मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची, समक आहे. हे का भाव झाला दादा?
तेरा सव्वीस. कुठला कांदा?
नांदगाव.
नांदगाव चांडगाव. तेराशे सव्वीस रुपये गेलेला आहेत मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल तेराशे सव्वीस रुपये. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. पंचावन्न ते पासष्ट म्हणजे डबल पत्ती माल आहेत. काय भाव झाले?
तेराशे बावन्न.
तेराशे बावन्न.
हा, तेराशे काय बघायला?
सोळा सोळा तेराशे सोळा रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा?
हे झाले
तिळवणीचेच आहे का? ओके. नाव काय म्हटले?
अभय पाटील.
अभय पाटील. तेराशे सोळा रुपये गेला दादाच कांदा. बियाणं कोणतं आहे?
अभय घरगुती.
घरगुतीच बियाणं आहे का? ओके. तेराशे सोळा रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. तेराशे सोळा. भाव काय झाले?
साडे अकराशे.
साडे अकराशे. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये मिडियम गोल्ड आहेत. गोल्टी मिक्स साडे अकराशे रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. साडे अकराशे. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहेत मित्रांनो. कलरमध्ये कलर आहेत. हे काय भाव झाले?
तेराशे दोन रुपये.
तेराशे दोन रुपये. तेराशे दोन रुपये गेलेले आहेत मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. तेराशे दोन रुपये. शिरसगाव कांदा मार्केट तेराशे दोन रुपये. नमस्कार. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधला माल आहे. दादा कांदे का भाव झाले? बाराशे बाराशे त्र्याऐंशी रुपये गेले मित्रांनो.
त्र्याऐंशी.
कुठला कांदा?
जळवणी गाव.
तिळवणी. बाराशे त्र्याऐंशी रुपये गेलेले आहे. बाराशे त्र्याऐंशी ना? बाराशे त्र्याऐंशी रुपये. मीडियम गोल्ड आहेत बिस्किट कलर मध्ये. मीडियम गोल्ड. भाव काय झाले?
बारा पंचवीस.
बाराशे पंचवीस. ओके. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. ट्रॅक्टर मारला पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे कलर मध्ये. हे काय भाव झाले?
पावणे तेराशे रुपये.
पावणे तेराशे रुपये. बाराशे एकाहत्तर रुपये गेलेले आहेत मित्रांनो. बाराशे एकाहत्तर रुपये. ट्रॅक्टर मारला माल आहे डबल पत्ती. कुठला कांदा?
वैजापूर.
वैजापूर. दादा वैजापूरहून आले. बाराशे एकाहत्तर.
सुपर चोपडा सांगा.
काय भाव झाले कांदे?
आठशे रुपये.
आठशे रुपये. सुपर मध्ये मित्रांनो चोपडा कांदा. नंबर एक क्वालिटीचा चोपडा कांदा आहे. भाव काय गेले म्हटले?
आठशे एक.
आठशे एक रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत. आठशे एक रुपये गेलेले आहेत. डागी. भाव काय झाले? तेराशे सोळा रुपये गेलेले आहेत. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहेत कलर मध्ये. तेराशे सोळा रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो तेराशे सोळा रुपये. मिडियम गोल्ड आहेत कलर मध्ये. मिडियम गोल्ड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. रिक्षा मारला माल मित्रांनो. काय भाव झाले?
तेराशे सत्तावीस.
तेरा सत्तावीस. कुठला आहे कांदा?
कसली.
कासली. दादा कासली होऊन आले. तेराशे सत्तावीस रुपये गेला. बियाणं कोणतं आहे?
बियाणं कोणतं आहे?
आपलं नाशिक गुलाबी.
नाशिक गुलाबी. नाव काय म्हटले?
संतोष शंकर जमदडे.
जमदडे. कास घेऊन आले दादा. तेराशे सत्तावीस रुपये गेले. पासष्ट ते सत्तर साईज आहेत मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. कलर मध्ये पासष्ट ते सत्तर. काय बदल दादा कांदे?
तेराशे बासष्ट.
तेराशे बासष्ट. कुठला कांदा? बासष्ट. उक्कडगावून आले दादा. नाव काय म्हटले?
दत्तात्रय रामदास निकम.
निक्कम. निक्कम पाटील आहेत. तेराशे बासष्ट रुपये गेलेले आहेत.
आहे जावं.
काय भाव झाले?
बाराशे पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी रुपये गेले मित्रांनो. रिक्षा मारला माल आहे. बाराशे पंच्याऐंशी रुपये. पंच्याऐंशी बाराशे पंच्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता. कलरमध्ये मॅडम गोल्टा पासष्ट पर्यंत साईज आहेत. बाराशे पंच्याऐंशी. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो. गोल्टी गोल्टी ट्रॅक्टरमध्ये बिस्किट कलर मध्ये आहेत. गोल्टी गोल्टी बघू शकता. गोल्टी काय भाव झाले दादा आपले घे अरुण भाऊ? गोल्टी काय भाव झाले? नऊशे. नऊशे रुपये गेलेले आहेत मित्रांनो गोल्टी. ट्रॅक्टर मधली नऊशे रुपये. काय भाव झाले चोपडा? ओ दादा, भाव काय झाले? पाचशे एक्कावन्न. पाचशे एक्कावन्न रुपये गेलेले आहेत मित्रांनो. डागीमध्ये चोपडा कांदा. क्वालिटी बघू शकता. पाचशे एक्कावन्न रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. ट्रॅक्टर मारला कलर मध्ये पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. पासष्ट ते सत्तर. दादा कांदे काय भाव झाले? तेराशे अडुसष्ट. तेराशे अडुसष्ट रुपये गेलेले आहेत. कुठला आहे कांदा? आपेगाव. बियाणं कोणतं आहे? अक्षय. नाव काय म्हटले?
अशोक विठ्ठल गाव आहे.
गव्हाळे. गव्हाळे पाटील आहेत. आपेगाव आले दादा. तेराशे अडुसष्ट रुपये गेलेले आहेत. भावपट्टी द्या ना टोकन. तेराशे अडुसष्ट रुपये. जगदंबा मामा. ट्रॅक्टर मधली गोल्टी मित्रांनो. ट्रॅक्टर मधली क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय बदल गोल्टी? साडेआठशे. कुठली गोल्टी? आपेगाव नाही दादा. आठशे पन्नास रुपये गेलेले आहेत गोल्टी. हा पन्नास कमी नऊशे रुपये. गाडीमधली गोल्टी मित्रांनो. गोल्टी गोल्टी बघू शकता. ही गोल्टी काय बदलली? एक हजार साठ सात. एक हजार सात रुपये गेलेले आहेत गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टी. कुठली गोल्टी? उक्कडगाव. एक हजार सात रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो. रिक्षा मारला.
पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे. पंचावन्न ते पासष्ट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. मामा, भाव काय झाले?
तेराशे अकरा.
तेराशे अकरा. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? तेराशे अकरा रुपये गेलेले आहेत. हो, कुठला आहे कांदा? कुठला?
नांदगाव, नांदगाव.
नांदगाव, चांडगाव. ओके.
बारा चौदा.
बाराशे चौदा, बाराशे चौदा रुपये गेलेले आहेत मित्रांनो.
चौदा.
मीडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये बाराशे चौदा रुपये. चोपडा माल आहेत मित्रांनो, चोपडा रिक्षा मारला आहे. हे का बदल चोपडा? तीनशे
थांबा एक मिनिट, थांबून घ्या.
तीनशे एकसष्ट.
ती तीनशे एकसष्ट रुपये गेलेले आहेत. कलरमध्ये गोल्टा माल आहेत, क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. काय बदल?
तेराशे एक.
तेराशे एक. कुठला कांदा?
धोत्रा.
धोत्रा. धोत्रेहून आले दादा, तेराशे एक रुपये गेला. बियाणं कोणते?
देऊ ना भाऊ.
बियाणं बी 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 नाही सांगताना. ठीक आहे. नाव काय म्हटले?
जयवंत दादा शिंदे.
शिंदे. शिंदे पाटील आहेत. धोत्रेहून आले दादा, तेराशे एक रुपये गेला. काय भाव गेले?
तेराशे पंधरा.
तेराशे पंधरा रुपये गेला. कुठला आहे कांदा? वैजापूर. वैजापूर नाही दादा, तेराशे पंधरा रुपये गेलेले आहेत. पंचावन्न ते साठ पर्यंत साईज आहे. कलरमध्ये तेराशे पंधरा रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. चौदाशे तीन रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. ट्रॅक्टर मारला पासष्ट ते सत्तर साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, कलर आहेत मालाला. हे का बदले?
चौदा.
चौदाशे चौदाशे पाच.
चौदाशे पाच रुपये.
कुठला कांदा?
अरे भाऊ.
चौदाशे पाच रुपये. कुठ? गोयगाव भाऊर. गोयगाव भाऊर. नाव काय म्हटले?
फुलदेव मच्छिंद्र थोरे.
थोरात. थोरे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं जी एमचं आहे.
जीएमचं आहे का? ओके. चौदाशे चौदाशे पाच.
पाच रुपये.
चौदाशे पाच रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला माल आहे. टोकन द्या ना भाव पट. चौदाशे तीन रुपये. भाव काय झाले?
बारा एकसष्ट. तेव्हा पाहून घ्या.
बाराशे एकसष्ट रुपये गेलेले आहेत.
मी आलो ना.
गाडीमधला माल आहे. बाराशे एकसष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मालाची. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज आहे. बिस्किट कलरमध्ये. कुठला आहे कांदा?
किरतपूर.
किरतपूर पंचमेंट आहे.
हा.
दादा किरतपूरून आलेले आहेत.
हे काय हे शेतकरी.
बियाणं कोणतं आहे दादा?
हे पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. नाव काय म्हटले?
रामभाऊ पंचमेडे.
पंचमेंट आहे. ओके. बाराशे एकसष्ट.
एकसष्ट.
ओके, बाराशे एकसष्ट रुपये. मी किशोर शिंग, ह्यो माझा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. मीडियम क्वालिटी बिस्किट कलरमध्ये काल संवत्सर कांदा मार्केटला एक हजार चोवीस रुपये गेलेले आहे. आज शिरसगाव कांदा मार्केटला अं, अकराशे दोन रुपये गेलेले आहे. भाव बघू शकता. तर मग मला एकच म्हणायचं भाऊ, माझे कांदे काल तिथं कमी गेलेले, आज इथं चांगले गेलेले. शिरसगाव कांदा मार्केट. गोल्टी मित्रांनो, गोल्टी क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गोल्टी का होत आली?
एक हजार.
एक हजार रुपये गेलेले आहेत मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी?
खंडाळा.
खंडाळा. दादा खंडाळून आलेत. एक हजार रुपये गेलेले आहेत गोल्टी. क्वालिटी बघू शकता. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, मिडियम गोल्टात क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत, आवरेज माल आहे. हे काय भाव झाले?
बाराशे एक रुपये.
बाराशे एक रुपया. कुठला कांदा?
खंडाळा.
खंडाळा. दादा खंडाळून आले ते एक ह- बाराशे एक एक रुपया. ओके, काय नाव म्हटले?
शेख मोहम्मद.
शेख उम्मद. दादा खंडाळून आलेले आहेत. बाराशे एक रुपये गेलेले आहेत. बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. बाराशे एक रुपये गेलेले आहे.